Shri Swami Samarth मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्वांना. आणि मागच्या वेळी आपण बघितलेले की काळ्या साबणाने आपण जर्मनची भांडी घासू शकतो, म्हणजे ॲल्युमिनियमची भांडी चकचकीत घासू शकतो. त्यातलाच दुसरा प्रकार आपण आज बघणार आहे, म्हणजे आणखीन कोणत्या गोष्टीने आपण जी ॲल्युमिनियमची भांडी असतील ती अशी एकदम चकचकीत आणि चांदीसारखी निघतात बघा. ती आज आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ती पण ट्रिक खूप छान आहे बघा, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करायचं, कमेंट करायचं विसरून जातं, तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कळवत जावा. आणि व्हिडिओ आवडत असली तर चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही ट्रिक पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि टाकाऊपासून टिकाऊ अशी ही ट्रिक आहे. उद्याची पौर्णिमा आहे उद्या परवा दिवशी, त्यामुळे मोठं धुणं वगैरे सगळं धुवून टाकायचं घरात चालू आहे. धुवून आज 4-5 धुतलेले आहेत, काल 2-3 धुतलेली. आणि भांडे वगैरे काही मी काढणार नाही, गोमित्र शिंपडणार आणि रिकाम होणार, कारण परवा सगळं काढलेलं मी, त्यामुळे आता मी काही काढणार नाही, कारण वेळच नाही, दुकानात पण काम आहे, त्यामुळे नाही काढणार. सगळीकडं गोमित्र शिंपडणार आणि धुणं वगैरे काय धुतलेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. मेन धुणंच असतं, ते धुवून टाकलेलं आहे. घरामध्ये जी भांडी असतात ती लक्क असली की आपल्यालासुद्धा बरं वाटतं आणि घरात येणाऱ्या माणसांसुद्धा बघून खूप छान वाटतं. मग सगळे विचारतात बघा काय वापरता भांड्यासनी, किती छान भांडे आहेत तुमची, म्हणजे किती छान निघलेले आहेत, चकचकीत आहेत. त्यांनासुद्धा बघायला खूप छान वाटतं, कौतुक वाटतं. त्यामुळे भांडी ही कायम लक्क ठेवत जावा. आणि रोजच्या रोज जर तुम्ही काळ्या साबणाचा वापर ॲल्युमिनियमच्या भांड्यासनी केला तर कशाची मग गरज लागणारच नाही. हा डबा बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हा डबा घासून दाखवणार आहे. आणि असे जे आंघोळीचे साबणाचे तुकडे असतात त्याने घासणार आहे. कायम मी असा काळा साबण वापरते जर्मनच्या भांड्यासनी, त्यामुळे माझे डबे चकचकीतच असतात थोडा, तर सुद्धा ह्याने सुद्धा खूप छान निघतं. तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आता हे बघा, असा साबण याला चिटकून घ्यायचा चोथ्याला आणि आपण आता घासून दाखवते मी. तारेचीच घासणी घ्यायची, याच्यापेक्षा पण आणखीन एक बारीक घासणी मिळते बघा तारेची, ती घेतला तरी पण चालेल, पण तारेच्या घासणीनेच घासायचं.
आणि सारखं सारखं जर तुम्ही घासला तर तुम्हाला जास्त जोर द्यायची पण गरज नाही. आता माझा डबा हा बघू शकता तुम्ही, लगेच निघलेला, कारण मी प्रत्येक ह्याला ॲल्युमिनियमच्या भांड्याला काळा साबण वापरते, त्यामुळे माझ्या भांड्यास जास्त जोर द्यायला लागत नाही. बघू शकता तुम्ही कसा निघलेला आहे, एक नंबर डबे निघतात. तुमच्याजवळ जर काळा साबण नसला, काळ्या साबणाने पण निघतातच. आता ह्या डब्या इथं शायनिंग आणि ही शायनिंग बघू शकता तुम्ही कसे आहे, हे बघा. जर काळा साबण नसला तर तुम्ही आंघोळीच्या साबणाने सुद्धा घासू शकता. काळ्या साबणाने पण खूप छान निघतात, पण तो नसला तर आंघोळीचा साबण वापरायचा आहे मग असा. खरं बजेटच्या नुसार जर बघितलं मैत्रिणींनो तर तुम्ही काळा साबण आपल्याला परवडतो जर्मनची भांडी वगैरे घासण्यासाठी, कारण एकदम जर तुम्ही काळा साबण घेतला असाल तर तुम्हाला 7 ते 8 रुपयाला तो साबण पडतो आणि हा साबण खूप महाग पडतो आपल्याला. 10 रुपयाचा साबण आणला असा तरी पण खूप छोटा येतो आंघोळीचा साबण. त्यामुळे बजेटनुसार आपल्या बघितलं तर काळा साबण परवडतो. काळा साबण रोज वापरत जावा भांडी, भांडी एकदम लक्ष राहतात. आणि डबे एकदम असे मऊ गुळगुळीत होतात. जरी पुसला तुम्ही एखाद्या वेळेस घासायचं नाही झाल्यावर तरी सुद्धा म्हणजे असं घासलेलं नाही डबा असं वाटणार नाही, एवढे स्वच्छ राहतात डबे.
हे बघा, डब्याला शायनिंग बघा तुम्ही कसे आलेले आहे. थोडं जरी हात फिरवलं तर खूप छान निघतं. आणि डबे कधी पण घासला की लगेच पालथे घालून ठेवायचे असे, नाही तर कोरड्या कपड्याने कॉटनच्या पुसायचे. अशा पद्धतीने डबा पालथा घालायचा, म्हणजे सगळं पाणी खाली नितळलं जातं. नाहीतर असंच जर तुम्ही ठेवला तर हे जे पाण्याचे डाग असतात बघा, हे बघा, ते तसंच त्याच्यावर उडतात, पांढरं पांढरं असं उडतं. त्यामुळे एकतर पुसायचं, नाहीतर असं नितळ ठेवायचं असं उभा करून, जेणेकरून ते पाणी सगळं खाली येतं आणि पूर्ण डबा हा कोरडा होतो, डाग पडत नाही डब्यावर. त्यामुळे पालथा घालून ठेवायचा. अशा पद्धतीने सुद्धा मैत्रिणींनो तुम्ही डबे स्वच्छ करू शकता. पण मला तर वाटतं सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे काय माहिती आहे, काळा साबण, कारण तो आपल्या बजेटमध्ये सुद्धा बसतो. आंघोळीचा साबण काय आपल्या बजेटमध्ये बसत नाही, कारण तो खूप महाग असतो. 25-30 रुपयाला साबण असतो तो, त्यामुळे तो खूप महाग असतो. ह्याचा काळा साबण जर तुम्ही आणला तर मला वाटते 80 काय 85 रुपयाला तुम्हाला 12 साबण येतात ते. 8 किंवा 7 रुपयाला एक साबण तुम्हाला बसत असेल तो. पण एक साबण तुम्हाला महिनाभर जातो तो सगळ्या भांड्यासनी, म्हणजे ॲल्युमिनियमच्या. आणि ह्या एवढ्याशा तुकड्यात बघू शकता तुम्ही, एक डबा झालेला आहे माझा आंघोळीच्या साबणाचा. तेवढ्या तुकड्यात एक डबा झाला घासून तो, आणि तो साबण संपला त्या चोथ्यावर लावलेला, त्यामुळे तो आपल्याला परवडत नाही. काळा साबण रोज वापरायचा भांड्यासनी, खूप अशी एकदम चांदीसारखी लक्क भांडी निघतात, वापरून बघा तुम्ही. आणि डबे भांडी कधी पण घासली की अशी डब मारायची जर्मनची, म्हणजे सगळं पाणी खाली येतं, नाही तर पांढरं पांढरं त्याच्यावर डाग उठले की मग ते अजिबात चांगलं वाटत नाही. नाही तर सरळ काय करायचं, घासून झालं की सरळ पुसून काढायचं, तसं केलं तरी चालतं. गाजराचा हलवा हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. बाजारातून गाजर आणलेली मैत्रिणींनो 20 रुपये किलो. गाजर आता स्वस्त झालेले आहेत, तोपर्यंत गाजराचे सगळे पदार्थ आपण करून खायचे आहेत, कारण गाजर हे डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं. आणि आज तुम्हाला मी रेसिपी दाखवत आहे गाजराचा हलवा. या रेसिपीला काहीही जास्त साहित्य लागत नाही बघा, आणि मी सिंपलच केलेलं आहे, कारण माझ्याकडे तूपसुद्धा नव्हतं. बिना तुपातला गाजराचा हलवा आपण बघितलेला आहे. गाजराचे असे काप करायचे. आता जर तुमच्याकडे तूप असलं तर तुपामध्ये तुम्ही हे सगळे काप काय करायचं आहे तर परतून घ्यायचे आहेत. म्हणजे तुपामध्ये गाजर आपण परतून घ्यायचं आहे आणि खीस वगैरे करायची काहीही गरज नाही, गाजर खिसायचं वगैरे काही गरज नाही. असं कट करायचं आणि त्यामध्ये काय केलेलं आहे तर दूध घातलेलं आहे. थोडंसं दूध होतं बघू शकता. मग मी काय केलेलं आहे तर त्या पातेल्यात पाणी घातलेलं आहे आणि पातेलं पूर्ण धुवून त्या कुकरमध्ये ओतलेलं आहे. तुमच्याजवळ तूप असलं तर थोडंसं तूप आपण कुकरमध्ये घालायचं आणि त्या तुपामध्ये ते गाजर परतायचे आणि त्यानंतर मग दूध ओतून परत आपण एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता 4 ते 5 शिट्ट्या काढल्यानंतर पूर्ण गाजर असं एकदम रट्ट शिजलेलं आहे. मग तुम्ही ते आपण जे पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने सुद्धा बारीक करू शकता. मी आता इथं पळी घेतलेली आहे आणि पळीने असं बारीक करून घेत आहे. लगेच होतं ते, कारण की पूर्ण गाजर असं रट्ट शिजलेलं असतं, त्यामुळे थोडं थोडं जरी तुम्ही असं दाबला तर लगेच बारीक होतं. आणि इथं मग आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालायची आहे. साखर थोडी जास्त लागते गाजराच्या हलव्याला. त्यानंतर वेलदोड्याची पूड घालू शकता किंवा ड्रायफ्रूट्स तुम्हाला काय आवडत असतील ते तुम्ही हलव्यामध्ये घालून मग शिजवू शकता. तो पहिल्यांदा काय करायचं तर साखर विरघळूसपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे आणि नंतर न पूर्ण पाणी आटत आलं की मग आपण जरासा गॅस बारीक करायचा आहे, कारण खाली लागू शकतो मग. आणि कलर बघू शकता तुम्ही हलव्याला किती छान आलेला आहे. इकडं मी भाकरी करत आहे आणि तिकडं गाजराचा हलवा मी शिजायला ठेवलेला होता आणि लाल लाल भडक असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. यायचा आहे सगळ्यांनी गाजराचा हलवा खायला. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आभारी आहे.